बांगलादेशातील हिंदूंवरील अन्यायाविरोधात पेणमध्ये हिंदू संघटनांची निषेध फेरी. बांगलादेशातील हिंदू बांधवांवर अत्याचार होत आहे, त्याचा निषेध करण्यासाठी पेणमध्ये हिंदू संघटनांच्या वतीने निषेध फेरी काढण्यात आली. शहरातील कोतवाल चौक ते बाजारपेठ मार्गे प्रांत कार्यालयापर्यंत घोषणा देत संपूर्ण शहरातून फेरी काढण्यात आली. या निषेध रॅलीमध्ये शेकडोंच्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते. निषेध फेरीमध्ये शहरातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या फेरीवेळी बांगलादेशी घुसखोरांना देशातून हाकला, हिंदूंवर अत्याचार सहन करणार नाही अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी पेण शहरात आणि नाक्यांवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्यासह मोठ्या संख्येने पोलिसांचा ताफा सज्ज होता. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.